शिर्डीमध्ये साईबाबांच्या झोळीत हात घालत तब्बल 80 लाखाच्या आसपासचा दरोडा केला, लूट केली. आणि हे होते कोण, तर 47 साईबाबा संस्थांच्या सेवेत असलेले कर्मचारी, ज्यांना पोटापाण्याचे वांदे होते. त्यांनी साईबाबा संस्थांमध्ये नोकरीसाठी अर्ज केले, वशिले लावले, नातलगांची ओळख काढली आणि त्या ठिकाणी सेवा पत्करली. परंतु या सेवेचं फलित काय, तर साईबाबांची श्रद्धा, सबुरीचा संदेश पायदळी तुडवण्याचा प्रकार या 47 अतिरेक्यांनी केलेला आहे. संघटित गुन्हेगारीचा हे एक सुंदर उदाहरण आहे. राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात 1, 2, 3, 4 नव्हे तर तब्बल 47 कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन साईबाबांच्या तिजोरीत हात घालत ही लूट केलेली आहे. 2017 पासनं ही लूट सुरू होती. यामध्ये 77 लाख रुपये कागदोपत्री जरी दिसत असले, परंतु यामागे अनेक कोटी रुपयाचा पर्दाफाश होण्याची शक्यता पोलीस तपासात उघड होण्याचं वर्तवलं जात आहे. हा गुन्हा 17/10/25 रोजी म्हणजे काल शुक्रवारी शिर्डी पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आला. माहिती अधिकारातील कार्यकर्ते आणि समाजसेवक असलेले संजय काळे यांनी औरंगाबाद हायकोर्टात धाव घेतली होती. त्या ठिकाणी त्यांनी सगळे पुरावे दिले होते. माहिती अधिकाराचा सुरेख वापर करत त्यांनी या 47 जणांवरती गुन्हा दाखल करण्यास संस्थान प्रशासनाला भाग पडलं. आता या 47 लोकांपैकी बऱ्याच जणांनी लूट केलेल्या पैशाची रक्कम साईबाबा संस्थानाला परत दिलेली आहे. परंतु त्यांनी ही लूट केलेली रक्कम ज्यावेळेस त्यांनी परत दिली, याचाच अर्थ ते या संपूर्ण षडयंत्रात, या चोरीमध्ये, या अफरातफरीमध्ये, घोटाळ्यामध्ये सामील असल्याचा पुरावा हा त्यांच्याकडनंच देण्यात आलेला आहे. बरं, या लोकांनी ही रक्कम परत दिल्यानंतर सुद्धा साईबाबा संस्थांच्या वतीनं या अधिकारी कर्मचाऱ्यांवरती कोणत्याही प्रकारचा गुन्हा अद्याप दाखल झालेला नव्हता. यासाठी सामाजिक काम करणारे संजय काळे यांना हायकोर्टात धाव घ्यावी लागली. हायकोर्टात धाव घेतल्यानंतर क्रिमिनल रिट पिटिशननुसार संजय काळे यांना हायकोर्टाकडनं निर्देश देण्यात आले की तुम्ही त्या लोकांची यादी आणि ती माहिती यानुसार शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करा. म्हणजे बघा, साईबाबा संस्थान देखील गुन्हे दाखल करण्यास तयार नव्हते. कागदावरती दिसत होतं इतके लाख रुपये संस्थांच्या झोळीतून कोणत्या तरी नालायक पद्धतीने किंवा साईबाबांचंच खायचं आणि त्यांच्यावरच उलटायचं अशी प्रवृत्ती असणाऱ्या या 47 अधिकाऱ्यांमध्ये उपकार्यकारी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, इंजिनियर, पर्यवेक्षक, मदतनीस, एवढंच काय तर कंत्राटी कर्मचारी देखील यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन या 47 लोकांनी एक प्रकारची टोळी तयार केली आणि साईबाबा संस्थांची लूट केली. सत्कृत दर्शनी हे सगळं उघड होत असताना पोलीस किंवा संस्थांचं प्रशासन किंवा उच्चपदस्थ अधिकारी हे देखील दाद द्यायला तयार नव्हते. ही अतिशय शर्मेची गोष्ट आहे. ज्या साईबाबांच्या नावानं अख्ख्या जगभरात श्रद्धेनं, भक्तिभावानं त्यांची आराधना केली जाते, त्याच शिर्डीमध्ये ज्या साईबाबांनी या लोकांना त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था केली, त्याच लोकांनी त्या साईबाबांची लूट केली असं आपल्याला म्हणता येईल. आता या सर्वांचीच तुम्ही मालमत्ता तपासा आणि ह्या 47 लोकांच्या पाठीमागे शिर्डीमधील कोण धनदांडगे आहेत, कोणते नगरसेवक आहेत, कोणते पदाधिकारी आहेत किंवा यांचे कोणते नातेवाईक आहेत याचा देखील तपास लावला पाहिजे, अशी मागणी संजय काळे यांनी त्यांच्या निवेदनामध्ये केलेली आहे. कारण साईबाबांची लूट ही काही पहिल्यांदाच होत नाही. साईबाबा संस्थान सेवेमध्ये कर्मचारी, कामगार म्हणून कार्यरत असलेले अनेक जण महागडे गिफ्ट घेतात, सहली आयोजित केल्या जातात, त्यांना टुरिस्ट डेस्टिनेशन्स दिल्या जातात. बोगस देणगी पावत्याचं प्रकरण सुद्धा आपल्या समोर आहे. त्याचबरोबर VIP दर्शन, बोगस VIP दर्शन, त्यानंतर आरतीचे पास याचा काळा बाजार कसा झाला, भाविकांची लूट कशी झाली, भाविकांची लूट करायची आणि वेळ प्रसंगी त्यांना मारहाण देखील करायची, हे सगळ्या प्रकारचे गुन्हे करणारे हे जे कर्मचारी, हे काही कर्मचारी जे आहेत यांची पाठ राखण करणारं कोण, यांच्या मागे यांचा आका कोण, असा प्रश्न आता शिर्डी आणि जिल्ह्यामध्ये विचारला जात आहे. या प्रकरणी शिर्डीतील पत्रकार राजेंद्र भुजबळ यांनी सांगितलं की 8 CEO IAS अधिकारी दर्जाचे या ठिकाणी लाभले, परंतु संस्थांमधील हा भ्रष्टाचार हा थांबणार कधी? ते तर त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमध्ये सांगतात की अधिकारी हे 2 वर्ष 3 वर्ष सेवेसाठी येतात, परंतु आम्ही तर शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डी किंवा या परिसरातच राहणार आहोत, इथेच आमची सगळी कारकीर्द आणि आमचा रहिवास असणार आहे. त्यामुळं पत्रकार राजेंद्र भुजबळ यांनी त्यांच्या सोशल मीडियातून देखील जागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणणारे आणि तडीस नेणारे कोपरगाव येथील माहिती अधिकारातील कार्यकर्ते संजय काळे यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. संजय काळे यांच्यासारख्या व्यक्तीनं या वयात देखील मोठ्या प्रमाणामध्ये माहिती अधिकाराचा सदुपयोग केला आहे. या सदुपयोगातूनच त्यांनी शिर्डी संस्थांचे अनेक घोटाळे बाहेर काढले. त्यानंतर त्यांच्यावरती आरोप देखील झाले की तुम्ही शिर्डीची बदनामी करत आहात. यासाठी काही लोक त्यांच्या कोपरगाव येथील घरी देखील गेले, त्यांना त्या ठिकाणी जाब विचारण्यात आला, तरी देखील माहिती अधिकारातील कार्यकर्ते संजय काळे हे डगमगले नाही. त्यांनी त्यांचा लढा, त्यांची ही वेगळ्या पद्धतीची साई सेवा ही सातत्याने सुरूच ठेवलेली आहे. त्यांना खरं तर सगळ्यांनीच धन्यवाद दिले पाहिजे. इतक्या किचकट प्रकरणाचा त्यांनी छडा लावला. 2017 पासून 2023 पर्यंत या प्रकरणामध्ये अनेक बडे मासे देखील गुंतलेले आहेत. त्यामुळं सध्याचे सीओ असलेले गोरक्ष गाडीलकर यांनी या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे. त्यांच्या अवतीभोवती देखील चोर, लुटारू, डाकू प्रवृत्तीचे काही कर्मचारी आहेत का? साईबाबांच्या पदरी सेवा करताना खरं तर यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट घेतलं पाहिजे, यांचं क्रिमिनल रेकॉर्ड चेक केलं पाहिजे. न्यायाधीशासारखी व्यक्ती या संस्थांच्या समितीवरती कामकाज करत असताना जर इतकी डेअरिंग होत असेल तर राजकारण्यांच्या हातात हे साईबाबा संस्थान गेल्यानंतर कोणत्या प्रकारची आणि किती करोडो अब्जो रुपयांची लूट इथून मागेही झाली असेल किंवा सध्याही चालू झाली असेल, यासाठी एक नव्हे तर आणखीन 2-4 संजय काळेंची गरज शिर्डी शहराला सातत्याने पडेल.
साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी येथे विभागामध्ये 2022 22,500 रुपयाची चोरी झाली होती. त्या अनुषंगाने तक्रार केल्यानंतर लेखापरीक्षण त्यामध्ये 64,000 रुपयाची सापडली गेली. नंतर साईबाबा संस्थानने त्रयस्थ समितीकडनं पुन्हा एकदा लेखापरीक्षण करण्याचा त्यामध्ये 77 लाख रुपयाची चोरी
मित्रांनो, दीपावली निमित्त आपणाला देखील शुभेच्छा. बाकी गॉडफादर मीडिया हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या माहितीचा, या शिर्डीतल्या भ्रष्टाचाराचा, गैरप्रकाराचा, घोटाळ्याचा, अफरातफरीचा हा व्हिडिओ साई सेवेसाठी, बाबांच्या मर्जीसाठी हा तुम्ही सगळीकडे शेअर करा आणि लोकांमध्ये जागरूकता आणण्याचा प्रयत्न करा.
साहित्य संस्थांच्या 2023मध्ये विद्युत झालेल्या ह्या अफरातफरीच्या संदर्भामध्ये मी शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रार साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी येथे विद्युत विभागामध्ये सन 2022मध्ये 22,500 रुपयाची चोरी झाली होती.
धन्यवाद.
त्या अनुषंगाने तक्रार केल्यानंतर साईबाबा संस्थानने एक अंतर्गत लेखापरीक्षण केलं आणि त्यामध्ये 64 लाख रुपयाची चोरी सापडली गेली. नंतर साईबाबा संस्थानने त्रयस्थ समितीकडनं पुन्हा एकदा लेखापरीक्षण करण्याचा प्लॅन केला आणि त्यामध्ये 77 लाख रुपयाची चोरी सापडली. इतकं साहित्य संस्थांच्या विद्युत विभागातनं गायब होतं. सन 2023मध्ये विद्युत विभागातल्या झालेल्या ह्या अफरातफरीच्या चोरीच्या संदर्भामध्ये मी शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही म्हणून पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे तक्रार केली CRPC 154 अंतर्गत. त्यांनीही कुठल्याही प्रकारची कारवाई नाही केली आणि पोलिसांनी मला स्पष्ट सांगितले की जरी लेखापरीक्षणामध्ये घोटाळा दिसला असला किंवा चोरी झाल्या निदर्शनास येत असेल तर ही तक्रार देण्याचा अधिकार साईबाबा संस्थानला आहे आणि तुम्हाला नाही. मी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्या याचिकेची सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये ललिता कुमारच्या जजमेंटप्रमाणे सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे. त्या जजमेंटमध्ये जर कोणीही दखलपात्र गुन्हा केला असेल तर सामान्य नागरिक देखील आपली FIR दाखल करू शकतो. या धर्तीवरती उच्च न्यायालयाने मला परवानगी दिली की साईबाबा संस्थांच्या ज्या लोकांनी ही चोरी केलेली आहे त्यांच्यावरती फिर्याद द्यावी आणि शिर्डी पोलीस स्टेशनने ही फिर्याद 3/11पर्यंत घ्यायची, 3 नोव्हेंबरपर्यंत घ्यायची आणि उच्च न्यायालयामध्ये त्या फिर्यादीची कॉपी दाखल करायची. आज मी शिर्डीमध्ये गेलो असता शिर्डी पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. साईबाबा संस्थानने या 77 लाखाच्या संदर्भामध्ये 47 कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना दोषी धरलेला असून त्यापैकी 39 लोकांनी त्यांचे पैसे परत केलेले आहेत. साईबाबा संस्थांच्या ह्या झालेल्या घोटाळ्यामध्ये, या चोरीमध्ये, अफरातफरीमध्ये शिर्डी पोलीस स्टेशनने आज 47 लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. यात प्रामुख्याने माझी अशी मागणी आहे की साईबाबा संस्थांच्या लेखापरीक्षण विभागाच्या प्रमुखाने तसाच डेस्कटॉप विभागाच्या प्रमुखाने या दोघांनी मिळून एक दोघं व्यक्ती एकच आहे यांनी संगनमताने डेस्कटॉप कमी दाखवणे आणि भ्रष्टाचार करणे ही जी 2017पासून 2023पर्यंत मालिका लावली ती विद्युत विभागात ओळखी झालेली आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारची इतर विभागांमध्ये जर चोरी झालेली असेल तर त्याची देखील दखल पोलिसांनी घ्यावी आणि कडकमधून कडक कारवाई करावी. साईबाबा संस्थांच्या विद्युत विभागामध्ये 30 कोटी रुपयाचा आत्ता माल शिल्लक आहे आणि हा किती माल आहे याची कुठेही नोंद नाही, त्याची कुठल्याही प्रकारची मोजदाद केलेली नाही. प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यर्लगड्डा यांनी त्यांच्या पत्रामध्ये स्पष्ट केलं होतं की साईबाबा संस्थांच्या विद्युत विभागामध्ये असलेला डेस्कटॉप फिजिकली म्हणजे प्रत्येक वस्तू मोजून ती डेस्कटॉपच्या रजिस्टरला सारखी आहे की नाही याची तपासणी व्हावी, परंतु लेखापरीक्षकांनी कुठल्या प्रकारचं कारवाई केलेली नाही. याचा अर्थ ह्या विद्युत विभागामध्ये 5 ते 7 कोटी रुपयाचा घोटाळा असण्याची शक्यता आहे. ही माझी मागणी आहे की पोलीस यंत्रणेने तपास पूर्ण करावा, काळजीपूर्वक तपास करावा आणि दोषींना गजाआड टाकावं. जय हिंद.